नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तानाजी इंगोले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो स्टेप अप अकॅडमीमध्ये. बघा, step up academy अंतर्गत आपण काय करतो की अंकगणित-बुद्धिमत्ता या विषयाची क्वेश्चन सिरीज घेऊन येत आहोत. आता हे क्वेश्चन सिरीज तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे? सरांच्या यूट्यूब चॅनलवरती, dilip khatekar सरांच्या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही क्वेश्चन सिरीज पाहायला मिळेल. आता या क्वेश्चन सिरीजमध्ये काय करतोय आपण, PYQ analysis plus काय अजून हटके क्वेश्चन, कमीत कमी वेळेमध्ये तो क्वेश्चन कसा टॅकल करायचा लक्षात ठेवा, किंवा एलिमिनेशन मेथडचा वापर कसा करायचा, बाय ऑप्शन क्वेश्चनकडे कसं जायचं, त्या गोष्टी लक्षात ठेवा आपण या क्वेश्चन सिरीजमध्ये पाहणार आहोत. क्लिअर आहे? तर बघा, आता तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन बघूया आपण. आता ह्याच्यामध्ये डायरेक्ट आपण क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक 1 याच्यामध्ये काय सांगतोय बघा. दिसायला क्वेश्चन विचित्र आहे, दिसतोय क्वेश्चन खूप विचित्र, पण बघा हे क्वेश्चन काय करतात पोरं, स्किप करतात. स्किप वगैरे करायचा विषय नाही, लक्षात ठेवायचं. याचं उत्तर आपण मोजून 10 सेकंदाच्या आत काढू शकतो. कसं काढायचं लक्षात ठेवा. आता गणितामध्ये काही लक्षात ठेवा अशा गोष्टी आहेत, सूत्रावर जात आहेत. सूत्रावरती म्हणजे काय, सूत्राचं ऍप्लिकेशन करून आपण काही सेकंदामध्ये उत्तर काढू शकतो. किंवा अजून पुढे जाऊन सांगतो तुम्हाला की आयोग क्वेश्चन तयार करताना लक्षात ठेवायचं, तो क्वेश्चन मुलांना कमीत कमी वेळेमध्ये सुटेल असाच तयार केलेला असतो. मी सांगतो तुम्हाला, प्रत्येक क्वेश्चन आपण 30 सेकंदामध्ये सोडवू शकतो. प्रत्येक क्वेश्चन लक्षात ठेवा, जास्तीत जास्त 40-50 सेकंदापर्यंत सोडवू शकतो, तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि लक्षात ठेवा, क्वेश्चन डिझाईन करताना तो लक्षात ठेवा कमीत कमी वेळेमध्ये सुटेलच याच हेतूने तो क्वेश्चन डिझाईन केलेला असतो. फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. तर बघा, हा क्वेश्चन दिसतोय विचित्र, पण लक्षात ठेवा आपण याचं उत्तर नॉर्मली 10 सेकंदामध्ये काढू शकतो. तर कसं, सूत्राचं ऍप्लिकेशन आहे याच्यामध्ये. मग लक्षात ठेवा याच्यामध्ये काय, जर आपण ह्या संख्येला ए मानला तर याच्यासारखीच ही संख्या आहे, याला आपण आपल्याला एच मानावं लागेल. लक्षात ठेवा, पुन्हा सांगा रे, लक्षात ठेवा ही वेगळी म्हणजे थोड्याला आपण बी मानूया, आणि याच्यासारखीच पुन्हा ही संख्या आहे. आणि खाली बघा याला आपण ऑलरेडी वरती ए मानलेला आहे, आणि खाली ह्याच्यामध्ये पुन्हा ह्याला आपण बी मानलाय. मग सांगा याला पुन्हा ए मानला, याला पुन्हा बी मानला, तर कसं तयार होतं, याच्यामध्ये ए गुणिले ए, एचा स्क्वेअर तयार होईल, आणि पुन्हा सांगा बी गुणिले बी, बीचा स्क्वेअर तयार होईल, आणि छेदात परत सांगा ए वजा बी. पण आता तुम्हाला याचा विस्तार माहिती पाहिजे, म्हणजे एचा वर्ग वजा बीचा वर्ग, याचा विस्तारित रूप काय आहे सांगा. पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी लक्षात ठेवायचं, आणि छेदात पुन्हा काय सांगितलं तुम्हाला, ए वजा बी. आता अंश आणि छेदातले सारखे सारखे घटक कटून गेले, राहिला फक्त याच्यामध्ये काय रे ए, आणि शिल्लक राहते पुन्हा बी, म्हणजे ए अधिक बी हा पहिला कंस आपला फक्त शिल्लक राहिलाय. आता याच्यात याची किंमत सांगा बरं किती आहे, याची किंमत 69,842 सांगितलेली आहे, आणि पुन्हा बी ची किंमत किती आहे 30,158. कळतंय, लक्षात ठेवा. आता या दोघांची जर आपण बेरीज केली तर आपलं हे उत्तर असणार आहे, म्हणजे आपलं गणितच सांगतं ए अधिक बी ची बेरीज करा, उत्तर संपलं. म्हणजे ए अधिक बी ची बेरीज, याची बेरीज जर केली तर उत्तर असणार आहे 1,00,000. That is your correct answer. तुम्हाला आता एक्सप्लेन करायला वेळ लागला, पण नॉर्मली मी काय केलं असतं जर लक्षात ठेवा, मला सगळं माहिती आहे सूत्राचं ऍप्लिकेशन, किंवा तुम्हाला सुद्धा त्या गोष्टी माहिती असू शकतात. याच्यामध्ये 100% हा जो घटक आहे तो लक्षात ठेवा, वरच्या ह्याच्यातल्या ह्या घटकाला कट होणार आहे, फायनल फक्त आपलं उत्तर हे असणार आहे. नॉर्मली मी काय केलं असतं, फक्त याची बेरीज हा घटक घेतला असता, हा घटक घेतला असता, याची बेरीज उत्तर लिहिलं असतं. 10 सेकंदाच्या आत आपण याचं उत्तर काढू शकतो. क्लिअर आहे? दिसतोय क्वेश्चन विचित्र, पण लक्षात ठेवायचं, नॉर्मली लक्षात ठेवा तुम्हाला ह्याचं उत्तर आपण काढू शकतो. इथपर्यंत पहिल्या क्वेश्चन मध्ये काय प्रॉब्लेम आहे का? चला पुढे क्वेश्चन क्रमांक 2 बघा. आता परत हा क्वेश्चन दिसायला विचित्र आहे, पण वेळ खाऊ असं वाटतो पण वाटत नाही, लक्षात ठेवायचं. फक्त तुम्हाला काही घातांकाचे नियम माहिती पाहिजे, सरळमध्ये लक्षात ठेवा, करणीचे काही नियम तुम्हाला माहिती पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला जाता येत नाही याच्यामध्ये. आता याच्यामध्ये उदाहरण क्रमांक 2 काय सांगितले, एचा 2 यमवा म्हणजे एचा 2 यमवा घात आहे, छेदात काय रे एचा पुन्हा 10वा घात सांगितलाय आणि बरोबर एचा 6वा घात सांगितलाय, लक्षात ठेवा. आता याची मांडणी सुद्धा आपण अशी पण करू शकतो, एचा काय 2 यमवा परत भागिले, याचा अर्थ काय भागिले ना, लक्षात ठेवा, पुन्हा एचा 10वा घात बरोबर एचा पुन्हा काय रे 6वा घात. ही पहिली कंडिशन आपण सोडून जर घेतली, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये घातांकाचा नियम आहे, घातांकाचा नियम काय सांगतो, पाया समान भागाकारामध्ये घातांकाची वजाबाकी होते, लक्षात ठेवायचं. पण जो पाया समान आहे तो एकदाच घ्यायचा, लक्षात ठेवायचं. म्हणजे एचा 2 यमवा वजा काय रे 10वा बरोबर एचा 6वा घात. आता याच्यामध्ये डावी बाजू उजवी बाजू सारखी झाली, मग LHS is equal to RHS he concept आहे. मग जेव्हा अशा कंडिशनमध्ये काय करायचं, फक्त घात उचलले जातात, म्हणजे काय 2चा यमवा वजा 10 बरोबर काय रे 6 वजा 10 जर आपण पलीकडे टाकलं, लक्ष इकडे व्यवस्थित बघा, 6वा इथं 6 टाकला आपण, वजा 10 पलीकडे टाकलं 16 होईल, लक्षात ठेवायचं. वजाचं काय झालं अधिक झालं, म्हणजे 2 यम बरोबर काय रे 16, म्हणजे आपलं यम बरोबर काय असणार आहे, यम ची किंमत 8 आली, लक्षात घ्या व्यवस्थित. आणि परत जर बघितलं याच्यामध्ये पुन्हा हिच्या सरळतेने डावी बाजू उजवी बाजू सारखी करून दिलेली आपल्याला, म्हणजे फक्त घात उचलायचे होते. बघा 3 एन बरोबर काय रे 30, म्हणजे एन बरोबर काय 10. आणि लक्षात ठेवा आता त्यांनी प्रश्न काय विचारलाय बघा, आपण यम गुणिले एन ची किंमत काढा म्हटले, लक्षात ठेवायचं. मग यम गुणिले एन म्हणजे एम ची किंमत टाकायची आणि एन ची किंमत टाकायची. याच्यामध्ये सांगा रे हा एम आपला 8 आलाय आणि काय रे एन किती आहे 10, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं 80. That is your correct answer. पण आता तुम्हाला एक्सप्लेन करायला मला वेळ गेला, मी काय केलं असतं याच्यामध्ये लक्षात ठेवा, पाया समान भागाकारामध्ये घातांकाची वजाबाकी, डायरेक्ट मी लक्षात ठेवा या स्टेपकडे आलो असतो. म्हणजे काय पाया समान भागाकारामध्ये घातांकाची वजाबाकी होते, फक्त घात उचलले 2 एम वजा 10 बरोबर 6, म्हणजे एम ची किंमत आपली 2 एम बरोबर 16 तयार झाला आणि एम बरोबर 8, एम ची किंमत 8 आली, इथं डायरेक्ट 10 म्हणजे 8 गुणिले 10 80, हे प्रॉपर डायरेक्ट मी केलं असतं लगेच. एवढं डोकं फक्त चाललं पाहिजे परीक्षेमध्ये, बाकी काही नाही. क्वेश्चन लक्षात ठेवा, दिसायला वेगळे पण आपण नॉर्मली काही सेकंदामध्ये आपण प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. प्रत्येक क्वेश्चन असा डिझाईन असतोच, फक्त आपल्याला त्या 30 सेकंदापर्यंत, 40 सेकंदापर्यंत, 50 सेकंदापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. चला क्वेश्चन क्रमांक तिसरा भाग काय सांगितलं त्यांनी, परत हा पण विचित्र दिसतोय. पोरं लक्षात ठेवायचं गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी करत बसतात, पण काही नाही. असलं काय दिसलं की सूत्राचं ऍप्लिकेशन असतं. सूत्राचं ऍप्लिकेशन म्हणजे काय, पुन्हा ह्याला ए बी ए बी जर मानलं तर सांगा रे ह्याला ए माना, हा पण सारखाच आहे ह्याच्यासारखाच, याला ए मानावं लागेल. पुन्हा हा पण एच असेल कारण तो 9.3च आहे, मग सगळीकडे 9.3 ला आपण ए मानलाय. कळतंय? लक्षात ठेवा. आता पुन्हा सांगा हा जो घटक आहे ह्याला थोडा वेगळा ठेवा, हा वेगळा आला. आता ह्याला जर आपण बी मानला तर ह्याला आपण काय रे बीच मानावं लागेल. पण एक्झॅक्ट हा 4.6 जो आहे तो काय आहे कळला पाहिजे, लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये याचा विस्तार काय होईल, एचा वर्ग ए गुणले ए, एचा वर्ग वजा, बघा थोडं लक्ष द्या, एचा वर्ग वजा, लक्षात ठेवा इथं ए घेतलाय, पण याच्यामध्ये ही जी कॉन्सेप्ट आहे ती काय असेल तर एक्झॅक्ट या सूत्राचा विस्तार येतो ए अधिक बी कंसाचा वर्ग, किंवा बघा इथं वजा चिन्ह टाकलेलं आहे, ए वजा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार आहे. म्हणजे याचा विस्तारित रूप काय येतं, एचा वर्ग वजा 2 ए बी अधिक काय रे बी चा वर्ग. आपला ए वर्ग सापडला याच्यामध्ये, ए गुणले ए वर्ग सापडतोय, सुद्धा बी गुणले बी, बी चा वर्ग पण सापडतोय, ह्यातला फक्त ए सापडलाय. मग लक्षात ठेवा हे जे असणार आहे ते 4.6 काय असेल, 2 बी ची किंमत असणार आहे. कळतंय? लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त हे कळलं पाहिजे गणितामध्ये, बाकी काय नसतं. ती 2 बी ची किंमत आहे. म्हणजे एक्झॅक्ट कशाचा विस्तार आहे तो इथं जर मांडला मी खाली बघा, आता ए चा वर्ग वजा 2 ए बी अधिक बी चा वर्ग, क्लिअर आहे. आता खाली काय बघू आपण, लक्षात ठेवा, पुन्हा ह्याला ए मानला, ह्याला पण एच मानावं लागेल, क्लिअर आहे. पुन्हा ह्याला काय रे जर बी मानला तर हा पण बीच असणार आहे आणि हा सुद्धा काय रे बीच असेल, पण हे एक्झॅक्ट काय असेल, आता याच्यातला आपल्याला बी सापडलाय म्हणजे हा 2 ए असणार आहे. 2 ए म्हणजे 2 गुणिले लक्षात ठेवायचं 6.4, 2 गुणिले 6.4 जर केलं आपलं उत्तर काय येणार आहे 12.8 येणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे लक्षात ठेवा, हा कशाचा विस्तार असेल, अधिक ए गुणिले ए, एचा वर्ग अधिक 2 ए बी, कळतंय का, अधिक बी चा वर्ग. तुम्हाला फक्त एक्सप्लेन करायला वेळ जातोय, नॉर्मली लक्षात ठेवा याचे उत्तर आपण काही सेकंदामध्ये काढू शकतो, फक्त तुम्हाला कॉन्सेप्ट कळावी, एक्सप्लेनेशन कळावं म्हणून हे सगळं लक्षात ठेवा. आपण थोड्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगतोय. आता हे ए वजा बी चा अर्थ आहे, म्हणजे ए वजा बी कंसाचा वर्ग याचं विस्तारित रूप हे येणार आहे, आणि ए अधिक बी सांगा रे, ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा हा विस्तार आहे. आता याच्यात पुन्हा आपण ए ची किंमत टाकली आणि बी ची किंमत टाकली. ए ची किंमत किती आहे 9.3 आहे, वजा म्हणते बी ची किंमत किती आहे रे 2.3 आहे, लक्षात ठेवायचं. मग 9.3 वजा 2.3 आणि पुन्हा याचा वर्ग करा म्हणते, आणि छेदात सांगा ए अधिक बी, ए ची किंमत आहे 6 पॉईंट किती 4 अधिक बी ची किंमत किती आहे 0.6 आहे, लक्षात ठेवायचं. याचा परत वर्ग करायचा आहे, मग 9.3 मधून 2.3 गेले 7.0 राहिले, म्हणजे तो 7चा वर्ग असेल, आणि छेदात सांगा 6.4 प्लस 0.6 7.0 झाले, पुन्हा 7चा वर्ग आहे, लक्षात ठेवायचं. मग साती साती 49, छेदात पुन्हा 49, 49 1 49, 1 छेद 1 म्हणजेच पुन्हा आपलं उत्तर काय असणार आहे 1 असणार आहे. आता हा एक्सप्लेन करायला वेळ गेला, लक्षात ठेवा. मला ह्या गोष्टी स्किप करायच्या परीक्षेतल्या, आपलं उत्तर हे तुम्हाला डायरेक्ट कळलं पाहिजे.
म्हणजे ए वजा बी चा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग छेदात ए अधिक बी कंसाचा वर्ग ही कॉन्सेप्ट आहे. ए आणि बी च्या किमती टाका, उत्तर काढा. एवढं करायला आपल्याला 10 सेकंद सफिशियंट आहेत. कळतंय? प्रत्येक क्वेश्चन लक्षात ठेवा, 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंदापर्यंत सुटतो. फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. क्लिअर आहे? परत लक्ष द्या व्यवस्थित. क्वेश्चन क्रमांक नेक्स्ट काय सांगतोय बघा. दिसायला वेगळा आहे, दिसतोय विचित्र. आता एक करणीचं वर्गमूळ आहे, लक्षात ठेवायचं. करणीचं वर्गमूळ म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवा, जर असा प्रश्न विचारला डायरेक्ट, बुवा 225 चे वर्गमूळ काढा, तुम्ही पटकन सांगू शकता. काय रे याचं उत्तर? 15चा वर्ग. लक्षात ठेवा, 15चा वर्ग हा 225 आहे, 225 वर्गमूळ 15. किंवा असं विचारलं 625 चे वर्गमूळ काढा, तुम्ही पटकन सांगू शकता सर 25. पण तुम्हाला करणीमध्ये हा कार्यक्रम केलाय त्यांनी, सर्ड अँड इंडायसेस मध्ये लक्षात ठेवायचं. म्हणजे 15 वजा 2 वर्गमुळात 56 चे वर्गमूळ काढा. किंवा तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल, 15 वजा 2 वर्गमुळात 56 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का, असा पण परीक्षेमध्ये क्वेश्चन असतो. क्लिअर आहे? पण लक्ष द्या, काय नाही याच्यामध्ये नॉर्मली गोष्टी असतात. तुम्हाला हा प्रश्न साईडला लिहून घ्या, इथं ट्रिक सांगतो फक्त डिटेलमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये, लक्षात, क्लासच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. क्लिअर आहे? आता 15 वजा 2 वर्गमुळामध्ये 56 तुम्हाला असा पर्याय शोधायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणत्या तरी संख्येचा तो वर्ग आहे, लक्षात ठेवायचं. हे मान्य आहे तुम्हाला? कोणत्या तरी संख्येचा वर्ग म्हणजे ही कॉन्सेप्ट असणार आहे. मग याच्यामध्ये काय करा लक्षात ठेवायचं, करणी चिन्हातल्या लक्षात ठेवा, इथं तुम्हाला फक्त एक सेकंदामध्ये सांगतो. करणी चिन्हामध्ये असे अंक शोधा, त्या करणी चिन्हातल्या 2 अंकांची बेरीज म्हणतोय मी, हा 2 अंकांची बेरीज किती आली पाहिजे? 15 आली पाहिजे. आणि त्याच करणी चिन्हातल्या 2 अंकांचा गुणाकार किती आला पाहिजे? 56 आला पाहिजे. अशा त्या 2 संख्या शोधा करणी चिन्हातल्या. इथं वजा चिन्ह आहे म्हणून इथं फक्त मध्ये वजा चिन्ह द्यायचं आहे. मग याच्यामध्ये असा कोणता पर्याय लक्षात ठेवायचं? याच्यामध्ये सांगा, जर बाय ऑप्शन जर गेलो आपण तर सांगा वर्गमुळामध्ये 8 आणि वर्गमुळामध्ये 7 याची बेरीज किती येते? 15 येते. आणि त्याच 2 अंकांचा गुणाकार किती येतोय? 7 8 56, लक्षात ठेवा. आणि परत काय रे, मध्ये वजा चिन्ह, मग याचं उत्तर काय असणार आहे? वर्गमुळामध्ये 8 वजा वर्गमुळामध्ये 7, याचा तुम्ही जर वर्ग केला तर उत्तर आपलं हे येतं. सोडून तुम्ही बघू शकता. उत्तर संपलं आपलं. उत्तर पर्याय क्रमांक 4, फुली मारा फुल्या मारा फुले मारा. कळतंय? नॉर्मली लक्षात ठेवा, दिसतोय विचित्र क्वेश्चन, पण आपण काही सेकंदामध्ये तो क्वेश्चन टॅकल करू शकतो. फक्त आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. क्लिअर आहे? चला पुढे क्वेश्चन क्रमांक दुसरा लक्षात ठेवायचं. आता याच्यामध्ये हा तुम्हाला खूप लेंदी क्वेश्चन वाटतोय लक्षात ठेवायचं, पण नॉर्मली याचे उत्तर आपण काही सेकंदामध्ये काढू शकतो. दिसायला हा सुद्धा क्वेश्चन कसा एकदम विचित्र आहे. क्लिअर आहे? मग तुम्हाला काय कोड दिलेले आहेत, त्या कोडचे डिकोड वगैरे वगैरे काही नाही याच्यामध्ये. तुम्ही या टाईपच्या क्वेश्चन मध्ये काय करा, फक्त क्वेश्चन टार्गेट करा. क्वेश्चन काय टार्गेट आहे लक्षात ठेवा. याच्यामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारलाय, तर खालीलपैकी कोणता पर्याय एस हा पी चा मुलगा शब्द वापरलाय.
कळतंय? लक्षात ठेवायचं. मी खालीलपैकी कोणता पर्याय एस हा पीचा मुलगा आहे असं त्यांनी विचारलेलं आहे. म्हणजे एस हा पीचा मुलगा म्हणजे एस काय पाहिजे रे आपल्याला? 100% मेल पाहिजे. लक्ष द्या व्यवस्थित, काय गोष्ट आहे बघा याच्यामध्ये. एकदम सोपा कार्यक्रम आहे याच्यात बघा आता. म्हणजे एस कन्फर्म काय पाहिजे आपल्याला? मुलगा पाहिजे. एस हा पीचा मुलगा येण्यासाठी हा शब्द वापरला त्यांनी, लक्षात ठेवायचं. म्हणजे हा क्वेश्चन या टाईपच्या क्वेश्चन मध्ये फक्त प्रश्न टार्गेट करायचा आहे, याचे उत्तर काही सेकंदामध्ये काढू शकतो. आता एस हा पीचा मुलगा म्हणजे एस कुठे कुठे दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये? एस आपला इथं दिसतोय, तिथं अंडरलाईन करा फक्त. एस पासून एक घर फक्त अंडरलाईन करायचं, सगळं चेक करत बसायचं नाहीये, आपल्याला तेवढा वेळ परीक्षेमध्ये नसतो. क्लिअर आहे? मग सांगा, एस पासून पुन्हा एक घर अंडरलाईन केलं, पुन्हा इथं एस पासून एक घर आणि पुन्हा एस पासून एक घर अंडरलाईन केलं. आता एस वजा टी, एस वजा टी म्हणजे ए वजा बी चा अर्थ सांगितलं त्यांनी. मग ए वजा बी काय सांगतोय? ए ही बी ची बहीण आहे. मग ए ही बी ची बहीण असेल तर एस ही टी ची काय झाली? बहीण झाली. लक्षात ठेवा. मग एस झाली इथं काय? फिमेल. पाहिजे काय? मेल. लक्षात ठेवायचं, कारण तो मुलगा पाहिजे. इथं येतोय मुलगी किंवा ती फिमेल येते, पण हा तर पर्याय आपलं उत्तर नसणारच आहे. बाय इलिमिनेशन मेथडचा वापर या टाईपच्या क्वेश्चन मध्ये आपण करू शकतो, लक्षात ठेवायचं. पुन्हा काय सांगितलंय? एस वजा आर म्हणजे ए वजा बी चा अर्थ, ए वजा बी काय सांगतोय? ए ही बी ची बहीण आहे. मग ए ही बी ची बहीण असेल तर सांगा मग एस ही आर ची बहीण, पुन्हा एस इथं काय सापडले आपल्याला? फिमेल. एस पाहिजे काय? मेल. पण इथं एस फिमेल येते, म्हणून हे पण उत्तर आपलं नसणार आहे, लक्षात ठेवायचं. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा. परत पर्याय क्रमांक 3 काय सांगतोय? टी अधिक एस म्हणजे ए अधिक बी चा अर्थ. ए अधिक बी चा अर्थ काय सांगतोय रे? ए हा बी चा भाऊ आहे. मग सांगा इथं टी हा एस चा भाऊ, पण टी मेल आहे इथं, एस चं जेंडर काय सांगेल किंवा सांगता येईल आपल्या इथं? शेवटचा व्यक्ती बहीण भावाच्या नात्यामध्ये, किंवा लक्षात ठेवा बघा याच्यामध्ये आई असेल, वडील असेल, लक्षात ठेवा. किंवा बघा याच्यामध्ये फक्त नातेसंबंधामध्ये एकच अपवाद आहे. एकच अपवाद तो कोणता? पती पत्नीच्या नात्यामध्ये लक्षात ठेवा, एका व्यक्तीचं जेंडर कळलं तर दुसऱ्या व्यक्तीचं जेंडर कळतं, आपोआप कळतं. पण इथं लक्षात ठेवा, टी हा एसचा भाऊ असेल तर याचं जेंडर आपल्याला सांगता येत नाहीये. लक्षात ठेवा, एस हा एकतर मेल असेल किंवा फिमेल असेल, पण एस कन्फर्म आपल्याला इथं मेल पाहिजे, इथं पॉसिबिलिटी आहे म्हणून हा पण पर्याय नाही उत्तर आपलं. बाय एलिमिनेशन मेथड नॉर्मली पटापटा आपण याचे उत्तर काढू शकतो. आता एकच पर्याय राहिलाय तरी आपण चेक करूया. एस अधिक टी म्हणजे ए अधिक बी चा अर्थ, ए हा बी चा भाऊ आहे, म्हणजे असा इथं एकच पर्याय आहे चार पर्यायामध्ये, एसचं जेंडर मेल येतं. कळतंय? मग याचं उत्तर काय असणार आहे तुम्ही चेक करू शकता. पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. Clear आहे? अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये असतात आणि लक्षात ठेवा आपण काय बाय एलिमिनेशन मेथडचा वापर करून पटापटा क्वेश्चन सोडवू शकतो. चला लक्षात ठेवा. तर लक्षात ठेवा अजून एक तुम्हाला महत्वाची सूचना किंवा आपण आपली स्पेशल मॅथ आणि रिझनिंगची बॅच लॉन्च करतोय. आता हॅरेसमेंट बॅच आणि फास्टट्रॅक बॅचच्या यशानंतर विद्यार्थ्याचा आग्रह असतो, आपण आपली स्पेशल मॅथ आणि रिझनिंगची बॅच चालू करतोय. ती बॅच असणार आहे 1 एप्रिल 2024 पासून सकाळी 10 वाजता. तर ही बॅच पुन्हा ऑनलाईन, ऑफलाईन, रेकॉर्डेड, लाईव्ह स्वरूपाची बॅच असणार आहे. तर नक्की तुमच्या जवळच्या मित्रांना या बॅचबद्दल तुम्ही माहिती सांगा, लक्षात ठेवा. आणि अजून जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर नक्की या स्क्रीनवरच्या खालच्या 2 नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आलं लक्षात. आणि हे सगळे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्हाला dilip khatekar सरांच्या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती नक्की पाहायला मिळतील. तर पुन्हा अजून अशाच काही हटक्या प्रश्नासह भेटूया आपण. इथपर्यंत जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता ह्या 2 नंबरला. इथपर्यंत आता आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन काही प्रश्नासह. तोपर्यंत thank you.